आता नियमांना सुद्धा अपवाद असतातच. मला सिनेमा शुक्रवारी रिलीज करायला पाहिजे असा काही नियम नाही आहे. शेवटी ते सिनेमाच्या प्रोड्युसरवर अवलंबून असतं. एक सिनेमा होता जो वार पाहून नाही तर तारीख पाहून रिलीज करण्यात आला होता, तो म्हणजेच की रंग दे बसंती. या सिनेमाची संपूर्ण स्टोरी लाईन देशभक्तीशी संबंधित होती, त्यामुळे हा सिनेमा 26 जानेवारी दिवशी रिलीज करण्यात आला होता. शिवाय 2016 साली सिनेमा शुक्रवारी सोडून गुरुवारी रिलीज करण्याची परंपरा होती. इरुमुगन आणि वाई माई नावाचे दोन तामिळ सिनेमे त्या काळी गुरुवारी रिलीज करण्यात आले होते. पण हा ट्रेंड त्या काळी आपल्या बॉलिवूडपर्यंत पोहोचला नव्हता. बॉलिवूडमध्ये शुक्रवारी पिक्चर रिलीज करण्याचा ट्रेंड के आसिफ यांचा मुघले आसिम हा चित्रपट. मुघले आसिमने त्या काळी इंडस्ट्रीमध्ये हवा केलेली होती. या पिक्चरमध्ये दिलीप कुमार, मधुबाला, पृथ्वीराज कपूर यांच्यासारखे 101 कलाकार भरलेले होते. मुघले आझम हा बॉलिवूडमधला पहिला पिक्चर होता की जो ठरवून शुक्रवारी रिलीज केला गेला होता. त्याआधी इकडचे पिक्चर कधीही आणि कुठल्याही दिवशी रिलीज होत होते. मग मुघले आझम सिनेमाचे प्रोड्युसर के आसिफ यांनी ठरवलं होतं की हा सिनेमा काय पण होते शुक्रवारीच रिलीज करायचा. शुक्रवार दिवशी हा सिनेमा रिलीज झाला आणि तुफान गाजला, वाचला पण आणि हिट पण झाला. त्यामुळे शुक्रवारी सिनेमा रिलीज करणं भारतातला ट्रेंड सेंटर ठरला. या पिक्चरने बॉक्स ऑफिसवर तुफान कामगिरी केली.